गाझामधल्या लोकांची अजूनही अन्न पाण्यासाठी भटकंती सुरूच आहे. या लोकांच्या मनात केवळ जिवंत राहू की नाही हाच प्रश्न असतो, कारण कधीही आकाशातनं येणारा एखादा बॉम्ब जीव घेऊ शकतो किंवा अन्न पाण्याशिवाय कुपोषणामुळे कधीही मरण येऊ शकतं. बघूया त्यांच्या स्थितीवरचा एक खास रिपोर्ट. इस्रायलनं वाढत्या जागतिक दबावामुळे दोन महिन्याहून अधिक काळ बंद असलेली मानवतावादी मदत गाझामध्ये पाठवण्यास मान्यता दिल्यानं तिथे विस्थापितांच्या छावणीत राहणाऱ्या लोकांना थोडा दिलासा मिळतोय. मात्र जीवनावश्यक वस्तूंची तीव्र टंचाई काही कमी होत नाही, म्हणून अन्न मिळवणं हा रोजचाच संघर्ष झालाय. त्यातच जबालिया, बेतलाहिया आणि बेत हनोन या Gaza पट्टीच्या उत्तरेकडील भागातील अनेक भागांवर मोठ्या प्रमाणात विस्थापितांचा ओघ वाढतोय. या विस्थापनामुळे अन्न पुरवठा करणाऱ्या सार्वजनिक स्वयंपाकघरावर मोठा दबाव येतोय. त्यामुळे अन्नाचा दर्जाही सुमार असतो. म्हणजे इथे वाटलं जाणारं जेवण पाहून त्याला जेवण म्हणावं का हा प्रश्न पडावा, ते इतकं खराब असतं.
وكله هجوم ناس.
त्यांनी आम्हाला पाणी दिलंय. मसुरात जास्त पाणी घातलं होतं. मसूर सूप कसं घट्ट, अगदी घट्ट असतं. मात्र बुधवारी कॅम्पमध्ये वाढलेलं सूप खूप पातळ आणि पाण्यासारखं होतं.
وإيش واللي برا بياخذوا برضه يعني.
गाझामध्ये विस्थापितांचा ओढा वाढतोय. त्यामुळे जिथे पाचशे जणांना जेवण पुरवण्याची क्षमता आहे तिथे दुपटी तिपटीनं लोकांना जेवण द्यावं लागतं, असं इथे सार्वजनिक स्वयंपाकघरात सुपरवायझर असलेला मोहम्मद अल हेलू सांगतो.
نقوم يوميا بطبخ ما يقارب
आम्ही ज्या छावणीत आहोत तिथे दररोज पाचशे लोकांचं जेवण बनवतो, पण विस्थापित लोकांची संख्या वाढते. जबालिया, बेत लाहिया आणि बेत हानून या भागात विस्थापन वाढतंय. आम्ही पाचशे लोकांचं जेवण बनवतो, पण जेवण घेण्यासाठी येणाऱ्यांची संख्या हजारोंमध्ये आहे. इथे प्रत्येकजण प्रामुख्याने या स्वयंपाकघरातून मिळणाऱ्या जेवणावर अवलंबून असतो आणि जे येतात त्यापैकी निम्म्या लोकांनाच अन्न मिळतं.
يرجعون خالون الوفاض.
युद्धामुळे लोकांकडे रोजगार नाही, वस्तूंच्या किमतीमध्ये तीव्र वाढ झाली आहे. साधा ब्रेडही मिळत नाहीये, दोन दोन महिने पीठच येत नाही. बाजारपेठेत तर वस्तू मिळतच नाही आणि मिळाल्या तर अव्वाच्या सव्वा किमती असतात. याच विस्थापितांमध्ये राहणारी अबू अंश म्हणते की तिच्या कुटुंबाला दहा दिवसांपेक्षा जास्त काळ ब्रेड मिळाला नाही, पण तांदूळ किंवा पास्ता खरेदी करण्याइतके तिच्याकडे पैसेही नाही. त्यामुळे हे युद्ध थांबवा आणि आम्हाला जगू द्या एवढीच साथ ती घालते.
إحنا بدناش شيء، بس يوقفوا الحرب ويوقفوا إطلاق النار.
फक्त युद्ध थांबवा, गोळीबार थांबवा, आम्हाला बाकी काही नकोय.
إحنا ما بدنا شيء، بدناش تكياتهم والله. لا تحطها للكلاب ما برضوا يشربوها يا راجل، مش الأطفال ولا الصغار.
आम्हाला हे असं सार्वजनिक स्वयंपाकघर नकोय.
والحين لا عندي حطب ولا عندي خبز ولا إيش الأطفال بدهم ياكلوا.
मी शपथेवर सांगते, हे असलं अन्न कुत्रे पण खाणार नाहीत, मुलं तर दूरच.
هذا تديدهم، هذا تديدهم، هذه هذا تشربهم. اي دولة في العالم، اي ناس في العالم بيشرب هذا، باكل هذا الأكل.
अबू अमशा आपल्या हातातल्या भांड्याकडे बोट दाखवत सांगते, वहीद सलेम अशीच या छावणीत राहणारी.
لنا يمكن ثلاث شهور معنا معاناة بالطحين في كل شيء، في المصاري، بدك تخبز، في المبارك، في الطبيخ، في التكية، في كل شيء.
आम्हाला जवळजवळ तीन महिन्यांपासून पीठ मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. जेवण आणि चॅरिटी किचन प्रत्येक गोष्टीसाठी वाट बघावी लागते.
يمكن إحنا نطحن رز، عدس، مع حمص، معكرونة، كل أربع أيام عشرة أنفار، نستنى كل واحد رغيفين من أربع أيام حصتنا، نوفرهم فطور عشاء، بنمشي حياتنا.
दर चार दिवसांनी लोक प्रत्येकी दोन पिटा ब्रेड मिळण्याची वाट पाहतायत. कदाचित चार दिवसांपेक्षा जास्त. सकाळी नाश्ता किंवा रात्री जेवण मिळतं, तेही लांब रांगेत उभं राहून.
इथल्या लोकांची आपबीती ऐकून आणि अन्नासाठी त्यांची सुरू असलेली धडपड पाहून कोणाचंही मन हेलावून जाईल. संयुक्त राष्ट्रांच्या मते शंभर ट्रक्सच्या माध्यमातून गाझामध्ये मदत पोहोचवणारे, ज्यात सोमवारपासून रोज काही ट्रक्स तिथे पोहोचतायत, त्यांचेही प्रयत्न अपुरे पडणार आहेत. कारण कुपोषणामुळे रोगराई वाढते, रोगप्रतिकार शक्ती कमी होते, त्यामुळे हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांबरोबर मुलांचाही मृत्यूदर जास्त आहे. गाझातील वीस लाख रहिवाशांपैकी अनेकांना उपासमारीचा धोका असल्याचा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. त्यातच उपासमारीमुळे लुटमारीच्या घटना घडतायत. ही अशी अस्थिर परिस्थिती आणखी किती दिवस पाहावी लागणार याचं उत्तर ना जगाकडे ना तिथल्या लोकांकडे. नशिबी आहे ती फक्त आयुष्याची परवड. Bureau report, N D T V Marathi.